चाललेलं हे उपोषणाला आज पाचवा दिवस चालू आहे, तरी या ठिकाणी या संबंधित विभागाचा अधिकारी या ठिकाणी आलेले नाहीत आणि त्यांना ठोस असं आश्वासन देऊन हे उपोषण त्यांनी सोडवण्यासाठी ठोस निर्णय घेतलेला नाही, त्यामुळे हे उपोषण अद्यापही चालूच आहे. कालच आपण बघितलं की इथं केज तहसील समोर एक वेगळा प्रकार घडला. त्या ठिकाणी एक प्रेत आजीबाईचं आणून ठेवलं होतं. तसाच काय प्रकार इथं व्हायची वाट प्रशासन बघतंय की काय असं वाटतंय, कारण यांच्यामधला देखील एक व्यक्ती इथं उपोषण करत असताना आजारी पडलेला आहे आणि तो उपजिल्हा रुग्णालयामध्ये सध्या उपचार घेत आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की सध्या काय परिस्थिती आहे, प्रशासनाकडून त्यांच्याबरोबर काय पाठपुरावा करण्यात आलेला आहे. नमस्कार, काय झालंय, काय चाललंय तुमच्याबरोबर सध्या, प्रशासन कुठल्या भूमिकेमध्ये आहे आता?
आम्ही सुकळी गोटेगावचे तीन ग्रामस्थ आहोत. आम्ही दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवारपासून आज आमचा उपोषणाला बसण्याचा पाचवा दिवस आहे. आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे की सुकळी ते गोटेगाव जो मार्ग झालेला आहे वीस फुटाचा, त्याचे आपले माननीय उच्च न्यायालय तिथं भांडण सुरू आहे मावेजासाठी. तर यांनी तो वीस फूट सोडून अजून शंभर फूट रोड करायचं हाती घेतलेला आहे आणि त्याचा मावेजा कोणताही यांनी आम्हाला दिलेला नाही किंवा कोणतीही पूर्वसूचना आम्हाला कळवलेली नाही. यांनी डायरेक्ट झाडं तोडायला वगैरे सुरुवात केली होती. याची सुद्धा आम्ही पुरावे शासनाला साबा सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज यांना दिलेले आहेत. आमच्यातील एक उपोषणकर्ते आहे शाहू रघुनाथ गायकवाड, हे दोन दिवसानंतर सिरियस झाले होते. आम्ही त्यांना संध्याकाळी <clears throat> प्रसंग दा प्रसंगावधान दाखवून उपजिल्हा रुग्णालय केज येथे हलवलेलं आहे. आता आम्ही दोघेच इथे पाच दिवसापासून उपोषणासाठी बसलेलो आहोत. मागील पाच दिवसापासून सगळेच जण विविध प्रकारे कांबळे जे आपले इंजिनियर अभियंता मळेकर साहेब आहेत आणि कांबळे साहेब आहेत, सचिन कांबळे साहेब यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतायत, पण हे कुठलाही प्रतिसाद देत नाहीत आणि ते कुठल्याही प्रकारची आमच्यापाशी येऊन त्यांनी विचारपूस केलेली नाही. आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे आपले जे तहसीलचे गिड्डे साहेब आहेत यांच्याशी व भंडारी साहेब आहेत यांच्याशी संपर्क साधल्यानंतर तहसीलदार गिड्डे साहेब आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली भंडारी साहेब आणि ननवरे साहेब आहेत हे त्या दोघांनी आम्हाला काल तीन वाजता आमच्या उपोषणस्थळी भेट दिली होती. त्यांनी आमचे सर्व पुरावे पाहिले, आमच्या मागण्यांचा त्यांनी विचार केला. त्यांनी आमच्या समोर मळेकर साहेबांशी फोन ला लावला, त्याच्याशी बोलले, काय मॅटर आहे समजून घेतला, आमच्याकडचेही पुरावे त्यांनी बघितले, त्यांना ते आमच्या गोष्टी व पुरावे सर्व पटलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी मळेकर साहेबांना सांगितलं की हे शेतकऱ्यांचं बरोबर आहे, तुम्ही इथं या, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्या रोडचा पंचनामा करा. तर मळेकर साहेब म्हणले मी आमदारांच्या सोबत मीटिंगमध्ये आहे, मी येऊ शकत नाही, मी माझे दोन इंजिनियर पाठवतो. मग <clears throat> Bhandari साहेबांनी म्हटलं ठीक आहे, आम्ही वाट बघतो, पाठवून द्या. तर भंडारी साहेब इथून निघून गेल्यानंतर मी मागणी केली होती की आपल्या आम्हाला महसूलचे सुद्धा दोन अधिकारी आमच्यासोबत द्या, कारण आम्हाला ह्यांच्यावरती काही विश्वास नाही. मग आम्ही इथून भंडारी साहेब गेल्यानंतर पंधरा मिनिटातच आमचे तलाठी खतीब साहेब व मंडळ अधिकारी हजारे साहेब दोघंही इथं येऊन बसले होते. आल्यानंतर त्यांनाही आम्ही आमच्या सगळ्या मागण्या, आमचे पुरावे सगळं समजून सांगितलं. त्यांनी हजारे साहेबांनी इंजिनियर सचिन कांबळे साहेब आहेत यांना वारंवार फोन केला. सहा सहा साडेसहा वाजेपर्यंत इथं थांबले. तरी कांबळे साहेब म्हणत होते की आम्ही फक्त येतोच येतोच, मी माजलगावला आहे, मी इथं आहे, मी तिथं आहे, असंच यांनी उडवाउडीची उत्तरं दिलेली आहेत. आता पा मागील पाच दिवसापासून आम्ही इथं बसलेलो आहे. यांना आमची कसलीही काहीच चिंता नाही. इथले अधिकारी काल रात्री अकरा वाजेपर्यंत इथं ऑफिसमध्ये बसून पार्ट्या करतात, जेवण वगैरे करतात, पण ते आमची कसली येऊन विचारपूस करत नाहीत आणि त्यांना काहीच आमचं देणं घेणं नाही. काल दुर्दैवाने उपोषणाला ते आवादा कंपनीच्या विरोधात तहसील समोर उपोषणाला बसलेल्या एका महिलेचा मृत्यू झाला, हे आम्ही प्रसारमाध्यमावर आम्हाला समजलं. मग हे मळेकर साहेब आणि कांबळे साहेब आमच्यामध्येही सुद्धा कोणाचा जीव जाण्याचा प्र वाट बघतायत का? तसं असेल तर त्यांनी आम्हाला कळवावं, आम्ही मग तसं काहीतरी पुढचं पाऊल उचलू की ह्यांना जर आमचा बळीच घ्यायचा असेल आणि आम त्याच्यानंतरच हे आमच्या मागण्या मान्य करणार असतील तर आम्हाला ह्यांनी सम तसं समजावं, कळवावं ह्यांनी आम्हाला येऊन. तरी आम्ही आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे जे आपलं स्थानिक प्रशासन आहेत, आपले जे तहसीलदार साहेब आहेत, गिड्डे साहेब आहेत, आपले जे कलेक्टर साहेब आहेत, परत नंतर आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, जे आपल्या राज्याचे पालकमंत्री आहेत, आमच्या जिल्ह्याचे जे खासदार साहेब आहेत, यांना सगळ्यांना आम्ही निवेदन करतो की आम्हाला आमच्या ह्या प्रकरणाची दखल घ्यावी, आम्हाला भेट द्यावी आणि आमच्या मागण्यांचा विचार करून जो तो आहे तो कायदेशीर आमच्या कारवायाचा मागण्यांचा विचार करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा म्हणून.
आताच आपण म्हणलात की केज तहसीलचे <clears throat> नायब तहसीलदार भंडारे साहेब या ठिकाणी उपोषण स्थळाला भेट द्यायला आले असता या संबंधित विभागाचे एक जबाबदार अधिकारी इथं होते का उपस्थित?
त्यांचे ते कार्यालयीन अधिकारी जे क्लार्क होते तेच आले होते फक्त. त्यांच्यासमोर आम्ही पुरावे दाखवले त्यांना, पण ते म्हणतात आम्हाला याचं टेक्निकल काहीच नॉलेज नाही, आम्ही फील्डवरती जाऊन काही करू शकत नाही, आम्हाला काहीच अधिकार नाहीत. जे तुम्ही म्हणलात ते आम्ही डायरेक्ट मळेकर साहेब इंजिनियर आहेत त्यांना सांगा आणि त्यांच्या हातामध्येच सर्व अधिकार आहेत.
म्हणजे केज तालुक्याचे तहसीलदार आणि नायब तहसीलदार आपल्या उपोषणाची दखल घेतात, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे <clears throat> उपअभियंता आणि कनिष्ठ अभियंता आपल्या उपोषणाची दखल घेत नाहीत म्हणायचं.
हां, नाहीत घेत. मागील पाच दिवसापासून आम्ही इथं बसलोय. त्यांनी साधी आमच्यासोबत कुठलीही कुठल्याही माध्यमाद्वारे किंवा फोनद्वारे त्यांनी आमच्याशी संपर्क साधलेला नाही किंवा आमच्या मागण्या विचारणा त्यांनी केलेली नाही किंवा घटनास्थळी येऊन त्यांनी इथं पाहणी करून आमची भेटसुद्धा घेतलेली नाही.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना रात्री अपरात्री पार्टी करण्यासाठी कार्यालयामध्ये वेळ आहे, पण आपल्या उपोषणाची दखल घ्यायला वेळ नाही.
हो, काल इथे कार्यालयीन वेळ साडेसहा संपल्यानंतर जवळपास अकरा वाजेपर्यंत तिन्ही ऑफिसेस उघडे होते आणि इथं पार्टी कोणत्या तरी गोष्टीची चालली होती.
आम्ही आमच्या डोळ्यासमोरच इथं बसून पाहिलेलं आहे. तरी एवढ्या संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत यांना पार्ट्या करायला वेळ आहे, परंतु आमच्यापाशी यायला कुणाला आमच्या मागण्यांचा विचार करायला, आमची विचारपूस करायला कुणालाच वेळ नाही.
आपण तीन शेतकरी सदर मागणीसाठी गेल्या पाच दिवसापासून आमरण उपोषणाचा लढा उभारलेला आहे. असताना आपल्यातले एक वयोवृद्ध शेतकरी हे उपजिल्हा रुग्णालय केज येथे उपचार घेत आहेत. मग त्यांची परिस्थिती, तब्येत का काय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांना शुगरचा ता त्रास असल्या कारणाने त्यांना खूप त्रास झाला होता. ते प्रसंगावधान आम्ही पत्रकार बांधवांनी दाखवून त्यांना उपजिल्हा रुग्णालय केजमध्ये हलवलं. नाहीतर जी तहसील कार्यालयासमोर जी घटना घडली ती आमच्या इथं घडली असती, पण ती टळली ह्याने आणि दुर्दैवाने तिथे घडली. आणि आता आम्ही त्यांना कॉल केला तर ते तिथंच आहेत. त्यांची तब्येत आता व्यवस्थित आहे, पण डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज दिलेला नाही अजून.
तुमच्यातले एक उपोषणकर्ते हे उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत अस आहेत.
हो,
मग त्या संबंधी हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परिसरामध्ये कार्यालयाचे आपण आज रोजी उपोषण करत आहात, तर या कार्यालयाचे कोण अधिकारी त्यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी दवाखान्यात गेलेले आहेत का?
नाही, कुणीच गेलेलं नाही. ते आमच्यापाशी आलेले नाहीत मागील पाच दिवसापासून आणि तिथेही गेलेले नाही त्यांची विचारपूस करायला.
म्हणजे तुमच्या एकंदरीत उपोषणाचं त्यांना काय घेणं देणं नाही असं म्हणायचं का?
हो, खरं आहे तेच.
आता तुम्ही तर म्हणता की सार्वजनिक बांधकाम विभागाचे कुठलेही जबाबदार अधिकारी या आपल्या उपोषणस्थळी भेट देऊन तो आपल्या मागण्याची चौकशी करत नाहीत, मग आपण इथं किती दिवस असंच बसणार आहेत?
आता केजला तहसील समोर जशी घटना घडली तशीच जर इच्छा असेल प्रशासनाला की आमचाही बळी घ्यायचा आहे तर आम्ही तयार आहोत बळी द्यायला. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही काही इथून उठणार नाही.
आता कुणी उद्या वगैरे काही, आता आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, मग या सुट्टीच्या कालावधीत तर कोणी तुमच्याकडे येईल अशी काही अपेक्षा वाटत नाही आता. मग ह्या दोन दिवसामध्ये आरोग्य विभागाचे कोणी येतात का लोक तपासणीला वगैरे?
हां, सकाळी ते येऊन जातात, तपासणी करून जातात, त्यांचा जो रिपोर्ट आहे ते कळवतात प्रशासनाला.
तहसील प्रशासन आज काय तुमच्याशी आहे संपर्कात काय?
आज नाही, त्या दिवशी आले होते तेवढंच पोलीस प्रशासन रोज सकाळी संध्याकाळी येऊन आमची विचारपूस करून जातात.
होय.
दिवसभरात पोलीस प्रशासन आपली दखल घेते म्हणायचं आणि महसूल प्रशासनाने बी आपल्याला कालपर्यंत दखल घेतली म्हणायचं, आज सुट्टीमुळे त्यांचं कोणी नसेल.
हो हो, घेतली. हो सर.
तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही उपोषण मागे घेणारच नाही.
नाही घेणार आम्ही मागे.
म्हणजे तुम्ही आमरण बेमुदत आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि ते तुमच्या मागणीवर तुम्ही ठाम आहात.
हो हो, आम्ही ठाम
प्रशासनानं जर तुमच्याकडे डोळा कानाडोळा केला, तुम्ही बोलताय की कालच्यासारखी घटना जरी आमच्याकडे झाली, प्रशासन जर वाट पाहत असला आमच्या मृत्यूची तर तो सुद्धा द्यायला आम्ही बळी द्यायला तयार आहोत असं तुम्ही बोलत आहात.
तयार आहोत आम्ही. हो.
आणि शोकांतिका वाटते की या कार्यालयापुढे तुम्ही उपोषण करत आहात आणि त्याच कार्यालयात पार्ट्या होत आहेत. खूप खेदाची बाब आहे. त्या गोष्टीचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. मात्र तरीसुद्धा या भागातले कोणी लोकप्रतिनिधी कोणी आले का भेट द्यायला तुम्हाला?
कोणी दखल घेतली कोणी स्थानिक पातळीवर?
आता आज थोड्या वेळापूर्वीच आपले जे रमेश पाटील सर आहेत, सामाजिक कार्यकर्ता, ते सुद्धा आले होते. त्यांनी आमच्याकडून सगळ्या मागण्यांचा हे करून पुरावे वगैरे बघितले, आम्हाला वेळ दिला. त्यांनी मळेकर साहेबांचा नंबर सुद्धा घेतला, त्यांना लावला, त्याचा नंबर बिझी लागत होता. ते म्हणले आता दोन दिवस सुट्टी आहे, त्यामुळे मी हे करत नाही, मी सोमवारी तुम्हाला बोलवून त्यांचा मा जे आहे त्यांचा त्यांना कळवतो मळेकर साहेबांना.
आपण पाच दिवसापासून या कार्यालयासमोर सतत अ, आमरण उपोषण करत आहात. मग तुम्ही म्हणताय तुमच्या उपोषणस्थळी अ, मळेकर साहेब असेल किंवा कांबळे साहेब असतील यांनी भेट दिली नाही, तर या कार्यालयाला ते येतच नाहीत का काय ड्युटीला?
मागील पाच दिवसापासून तर आम्हाला आलेलेच दिसलेले नाहीत. आम्ही स्वतः साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे की ते आलेलेच नाहीत, एक मिनिट सुद्धा आलेले नाहीत.
नीट मारलं नका. क्लेम का करा काय तुम्ही ते नीट जरी झाला तरी ते चार सहा महिने काम करू शकणार नाही. ते आपला रुपये नको.